नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. खरं तर बघा की आपल्या चॅनलचं नाव जे आहे की शेती दिपक जाधव हवामान अंदाज, शेती अध्यात्म आरोग्य योगा, तर ह्या 4-5 कंटेंटवरती व्हिडिओ बनवत असतो आपण नेहमी. तर शेती सदरातून जे पीक सल्ले किंवा पीक नियोजन त्या बाबतीत बनवतो. तर खरं तर शेकडो शेतकरी वर्गांचे कॉल आले आणि टेक्स्ट मेसेजला देखील त्यांनी टाकलं की भाऊ तुम्ही कांद्या पिकाकरता जो काही डीजे फॉर्म्युला मागच्या वर्षी बनवला होता तर तो फॉर्म्युला पुन्हा एकदा त्याचा व्हिडिओ सविस्तर बनवा. खरं तर मागच्या वर्षी अपलोड केलाय, त्या व्हिडिओला 65,000 व्ह्यूज त्या ठिकाणी आले आणि तसा तो मागच्या वर्षी नव्हता तर 4 वर्षापासूनच तो फॉर्म्युला मी बनवला. तर मी बघा 28 वर्षापासून जी शेती करतो तर शेती करताना अनेक गोष्टी संकटांना आपण त्या ठिकाणी तोंड देत असतो. तर कांदा पीक हे आमचं जवळजवळ 50 वर्षापासून कांदा पीक त्या ठिकाणी करतो. 1975 पासून कांदा पीक हे आमच्याकडे केलं जातं. तर कांदा पीक हे महाराष्ट्र राज्य नव्हे नव्हे भारतामध्ये चांगलं अर्थार्जन करून देणारं, शेतकऱ्याला समृद्ध करणारं असं हे कांदा पीक त्या ठिकाणी आहे. परंतु जर तसं पाहिलं तर जे अनियमित पर्जन्य झालं, अनेक अवकाळी पाऊस कोसळतो, वावरातूनच पूर वाहतात आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या वर्षी जर बघितलं तर कांद्याचे रोप त्या काळामध्ये जे रोप टाकलं ते खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा रोप टाकावं लागलं आणि त्याचा परिणाम काय झाला, कांद्याची लागवड उशिरा झाली आणि उशिरा लागवड झाल्यामुळे कांदे देखील उशिराच काढणीला आले आणि असं असताना 1 मेला पाऊस सुरू झाला आणि ते कांदे त्या ठिकाणी त्या वावरातच राहिले. हजारो शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी कांद्याचं मोठं नुकसान झालं. हे का झालं तर कांद्याचे उळे खराब झाले होते म्हणून शेतकऱ्यांनी डबल उळे टाकले, डबल रोप टाकलं आणि त्याच्यामुळे कांदे उशिरा झाले आणि कांदे त्या ठिकाणी 10-10 एकर, 20-20, 25-25 एकर तसेच वावरात सोडून द्यावे लागले. तसेच कांदे वावराला पलटी देखील मारता आली नाही. अशा परिस्थितीमध्ये कांद्याचं त्या ठिकाणी मोठं नुकसान झालं. हे केवळ कांद्याची रोप वाटिका. आता बघा शेतकरी मित्रांनो, मी जो काही डीजे फॉर्म्युला बनवला तर तो फॉर्म्युला मागच्या वर्षीचाच त्या ठिकाणी घेतला या ठिकाणी. तर तो कधी मारायचा, तो कधी करायचा, कधी त्याचा स्प्रे घ्यायचा याचं नियोजन असतं. तर कांद्याकरता कांद्याचे जे काही आपण रोप टाकतो तर ते करताना तुम्ही बघताय आता की असे त्याचे पॅचेस बसतात, अगदी रोप बसून जातं उगवल्यानंतर. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये तेच तेच पिकं, कांदे, टोमॅटो, सिमला इतर पिकं करून करून जमिनीमध्ये ज्या काही सॉइल बॉर्न डिसीज आहे म्हणजे घातक बुरशा त्या खूप विकसित झाल्या. कारण टोमॅटो सारख्या पिकावर देखील डम्पिंग येते, शिमलावर डम्पिंग येते, इतर पिकं देखील डम्पिंग येतात. अगदी नवे नवे सोयाबीन बऱ्याच पिकांवरती अगदी मूळ कुजव्या त्या ठिकाणी रोग येतो, आपण त्याला डम्पिंग ऑफ म्हणतो. तर तो पिथियम, फायटोपथोरा, रायझोक्टोनिया, राल्स्टोनिया, त्यानंतर इतर जे काही डिसीज आहे त्यानंतर रायझोक्टोनिया आणि रास्टोनिया अशा ज्या काही 5-6 स्पेसिसमुळे ज्या काही डम्पिंगच्या बुरशा आहेत त्याच्यामुळे साधारणपणे झाडावरती मर रोग, रोप कोलमडले, सुकवा, आपण त्याला विविध नाव आहे त्याला वेगवेगळ्या भागामध्ये रोप बसणे देखील म्हणतात काही ठिकाणी. तर त्या याच्यावरती मी अनेक फंगिसाइड्स जे मार्केटमध्ये आहेत त्याच्या मी सतत ट्रायल्स त्या ठिकाणी माझ्या चालू असतात. मी कंट्रोल लाईन सोडून त्या ठिकाणी 4 वर्षापूर्वी हा फॉर्म्युला बनवला, तर त्याच्यामध्ये विविध जे काही बुरशीनाशक आहे मार्केटमधील त्याच्या ट्रायल्स मी त्या ठिकाणी घेत असतो. आणि माझ्याकडे बघा जे मार्केटचे टॉप ब्रँड प्रॉडक्ट आहे, कॅब्रिओ टॉप असेल, ॲक्रोबॅट असेल किंवा मेरिऑन असेल, ॲक्रेसिओ असेल किंवा ॲलिएट असेल, रिडोमिल किंवा ॲमिस्टार टॉप, या सगळ्या जे आहे यांच्या ट्रायल्स कंपनीच्या लॉन्चिंगच्या अगोदर माझ्याकडे ट्रायल्स बऱ्याच औषधांच्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. तर मी भाजीपाल्यावर आणि द्राक्षावर देखील त्या काळामध्ये ट्रायल्स त्या ठिकाणी झाल्या होत्या. ॲक्रोबॅटची देखील माझ्याकडे ट्रायल्स झाली होती. ट्रायल्स म्हणजे कंपनी शेतकऱ्यांकडे त्या ट्रायल याची हे घेते की खरोखरच आपलं औषध त्या ठिकाणी उत्तम आहे की नाही, आणि त्यानंतर ते औषध मार्केटमध्ये लॉन्च करतं. तर अशा अनेक औषधांच्या ट्रायल्स त्या काळात माझ्याकडे झाल्या होत्या. तर त्या निमित्ताने मी अनेक औषधं त्या ठिकाणी वापरत असतो. आणि हा जो काही डीजे फॉर्म्युला बनवला, हा तर डीजे फॉर्म्युला काय आहे तर ते करण्या फॉर्म्युला सांगण्या अगोदर हा जो व्हिडिओ मी देतो, तर मित्रांनो बघा हा डीजे फॉर्म्युला तर आपण देणार आहे, तरी पण त्या ठिकाणी जमिनीमध्ये एवढ्या घातक बुरशी आहे, त्याच्यामुळे आपण ट्रायको, सुडो आणि बॅसिलस हे जे काही अँटोमोपॅथोजेनिक जे काही बॅक्टेरिया असतात किंवा जीवाणू असतात त्या देऊन जमिनीमधील आपण आधी काय करायचंय बघा, तुम्ही रोपाचं वावर तयार केलं, नागरठी, फन्नी, वाफे पाडल्यानंतर तर मोकळ्या जागेमध्ये डेक्स्ट्रोज बेस त्या ठिकाणी 100 लिटर पाणी करायचंय आणि पिस्टन पंपाने त्या फवारून त्या ठिकाणी गच्च फवारा द्यायचा आहे. तर आता डेक्स्ट्रोज बेस बॅक्टेरिया कशा असतात बघा, पूर्वी टाल्कम पावडर म्हणजे टाल्कम पावडर मध्ये मिक्स करून तुम्हाला कंपन्या द्यायच्या, नंतर 1 लिटरच्या बाटलीमध्ये लिक्विडमध्ये मिक्स करून द्यायच्या, नंतरच्या काळामध्ये सुक्रोज मध्ये डायरेक्ट आता तयार फूड अन्नामध्ये डेक्स्ट्रोज बेसच्या बॅक्टेरिया द्यायला लागल्या, त्याची क्वालिटी अतिशय उत्तम असते. परंतु बघा मित्रांनो, डेक्स्ट्रोज बेस म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये ज्या लायफोलाइज केलेल्या बॅक्टेरिया असतात, म्हणजे ते पॉकेट आणायचं, खोलायचं आणि स्प्रे करायचं. पण माझा अनुभव जो सांगतो, तर आता मी स्क्रीनवरती काय केलंय, 3 बकेट घेतले, त्यात पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये दूध टाकलंय, गूळ टाकलंय आणि त्या बॅक्टेरियाचे 3 पुढे त्या ठिकाणी कट केले आणि त्यात रात्रभर भिजत घातल्या. त्या कसं असतं मित्रांनो, त्या लायफोलाइज केलेल्या असतात बॅक्टेरिया, त्याच्यामुळे तुम्ही जर डायरेक्ट पुडा खोलला आणि जर स्प्रे दिला तर बॅक्टेरियांचा फक्त 10% रिझल्ट त्या ठिकाणी येतो. परंतु मी जो व्हिडिओ टाकतो स्क्रीनवर बघून घेतो, तर तो व्हिडिओ साधारणपणे त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलंय, मी जे प्रॅक्टिकली तुम्हाला त्यात करून दिलंय, तर त्याच्यामध्ये काय होतं की जे अशा पद्धतीनं जर तुम्ही गूळ, दूध आणि ते बॅक्टेरिया जर ऍक्टिव्ह करून घेतले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जर त्या कांद्याच्या रोपामध्ये पिस्टन पंपाने पूर्ण फवारणी केली तर त्या ठिकाणी मात्र तुमचं जे डम्पिंग ऑफ मर जे काय आहे हानिकारक बुरश्या, तर ह्या बायोलॉजिकल कंट्रोल आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि नंतर आपण DJ फॉर्म्युला बघू. परंतु त्या बॅक्टेरिया लायफोलाइज असतात त्या दूध आणि गुळात कशा भिजून घ्यायच्या ते त्या ठिकाणी बघून घ्या स्क्रीनवर. आणि त्यानंतर त्या 100 लिटर पाण्यात घेऊन सकाळी पिस्टननी फवारून द्यायच्या आणि नंतर उळं टाकायचं आणि नंतर ते हलवून पाणी त्या ठिकाणी भरून द्यायचं. आता त्या बॅक्टेरियाची प्रोसेस त्या ठिकाणी बघून घ्या.
हे काय आणलं तुम्ही?
अशा पद्धतीनं गुळ टाकून घ्यायचं मध्ये. अशा पद्धतीनं ज्या ट्रायकोस्लो आणि बॅसिलस या तिन्ही बॅक्टेरिया तर 3 बकेट घेतल्या, त्याच्यामध्ये आधी गुळ टाकला, त्यानंतर 1 लिटर दूध टाकलं आणि आता हे रात्रभर भिजत टाकायचं. हे जरी डेक्स्ट्रोस बेस असल्या तरी पण लायफोलाइज केलेल्या असतात, त्याच्यामुळं दूध आणि गूळ त्याचं अन्न जे असतं त्याच्यामध्ये आणि दूध आणि गुळामध्ये जे बॅक्टेरियांचं अन्न आहे त्याच्यामध्ये लायफोलाइज असल्यामुळे ते ॲक्टिव्ह होतात. रात्रभर असंच ठेवायचं आणि सकाळी आता आपण ड्रिपनं देणार आहे त्याला शिमला मिरचीला. तर होतं काय, काही वेळेस असं होतं की शेतकरी काय करतो की हे आणल्यानंतर हे जरी डेक्स्ट्रोज बेस आहे पॉकेट फोडतो आणि लगेच टाकीमध्ये टाकतो आणि किंवा ड्रिपनं सोडून देतो. पण तसं न करता, कारण ते लायफोलाइज केलेले असतात, तसंच जर सोडलं तर तुम्हाला 10% परिणाम भेटतील. मात्र जर गूळ आणि दूध असं करून जर त्यात त्या मिक्सिंग केल्या, ऍक्टिव्ह करून घेतल्या तर 95% रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला भेटत असतो. अशा पद्धतीनं ट्रायकोसुडो आणि बॅसिलस अशा 3 वेगवेगळ्या बकेटमध्ये टाकून त्याच्यात दूध आणि गूळ त्यांचं अन्न टाकून रात्रभर ऍक्टिव्ह करून घ्यायचे त्या, म्हणजे मल्टिपल पण होतात आणि मल्टिपल होण्यापेक्षा ऍक्टिव्ह होतात त्या. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्या आपण ड्रिपने किंवा स्प्रेने त्या ठिकाणी देणार आहे. आता तुम्ही व्हिडिओ तर पाहिलाय, बॅक्टेरिया कशा लायफोलाइज असतात आणि त्या कशा बनवून घ्यायच्या. त्या गूळ आणि दूध हे त्यांचं अन्न असतं आणि त्या बॅक्टेरियांना अन्न रात्रभर ऍक्टिव्ह झाल्या की त्याचा 90, पूर्वी जो 10% रिझल्ट यायचा तो 90% रिझल्ट सुंदर येतो. म्हणून स्प्रे करताना बॅक्टेरिया कुठल्या बागेवर करा, शिमलावर करा, टोमॅटोवर, अशाच पद्धतीने त्या लायफोलाइज प्रोसेस मधून बाहेर काढून घ्या त्यांना. हे झालं बॅक्टेरियांचं. त्यानंतर त्या सकाळी स्प्रे मारून घ्यायचा, त्या वाफे बांधल्यानंतर तो स्प्रे घ्या. आणि नंतर तुमचं जे उळं टाकायचंय ते उळं जे असतं चांगल्या प्रतीचं, चांगल्या कंपनीचं बियाणं आणा. कारण शेवटी आज कातरणी भागामध्ये जे काही नारळी रोप इतरांपेक्षा ते 400 ते 600, 700, 800 पर्यंत ते कांदे त्या ठिकाणी जास्त विकतात. इतरांचे जर 1500 गेले तर ते 2700 पर्यंत कांदे गेले. म्हणून चांगल्या प्रकारचं उत्तम पद्धतीचं जर्मिनेशन होणार असं त्या ठिकाणी कांद्याचं बियाणं आणा आणि ते कांद्याचं बियाणं आणताना ते व्यवस्थित टाका. आणि दुसरं असू द्या, कितीही पाणी असू द्या, परंतु उळं टाकल्यानंतर जमिनीच्या विहिरीच्या पाण्यानं काळं पाणी देऊन ते भरून घ्या. त्यामुळे काय होतं, जो उळ्यामध्ये आणि मातीमध्ये गॅप राहत नाही, एकदा तो गच्च होतो आणि जर्मिनेशन तुमचं त्या ठिकाणी चांगलं होतं. असं असताना आपण बॅक्टेरिया मारले, त्या बॅक्टेरियांचा स्प्रे देखील आधी करून घेतलाय, त्याच्यामुळे मरण्याची शक्यता त्या ठिकाणी राहत नाही. म्हणजे ज्या जमिनीत खूपच सॉइल बॉर्न डिसीजचा स्पोर लोड जास्त आहे त्यामुळे आपला बॅक्टेरिया त्या ठिकाणी अशा पद्धतीनं करून घ्यायच्या आहे. 200 ग्रॅमचं एक पॉकेट असतं साधारणपणे, 3 पॉकेट ट्रायको, सुडो आणि बॅसिलस, म्हणजे डावणी, भुरी, कूज, करपा सगळ्याच स्पेसीजवर ते डिसीजवर काम करतात. तर त्या करून घेतल्यानंतर आता ओळ टाकायचे, पाणी भरून द्यायचंय आणि आपल्याला जो डीजे फॉर्म्युला द्यायचा आहे, आता तो आपण डीजे फॉर्म्युला बघूया, तो काय नेमका डीजे फॉर्म्युला. तर तो डीजे फॉर्म्युला मागच्या वर्षी देखील त्याचा व्हिडिओ पाहिला, महाराष्ट्रभर तो व्हिडिओ गेला. 4 वर्षापासून तो शेतकरी वापरताय ऑलरेडी, टाकण्याची त्याला आवश्यकता नाही, पण शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव पुन्हा बनवतो मी. त्यानंतर हा फॉर्म्युला जेव्हा तुम्ही वापरणार तो कधी वापरायचा, साधारणपणे 6व्या दिवशी रोप घोड्यावर आल्यानंतर. बघा स्क्रीनवर बघा, रोप असं असतं बघा. रोप उगवताना काय होतं, रोप उगवताना एक बाजू अशी वर असते आणि परत एक बाजू जमिनीत गेलेली असते, म्हणजे त्याची पात ही जमिनीतच असते. त्याच काळात त्याला मुळी देखील फुटत असते आणि त्याच काळात त्याची वाढ देखील होत असते. या काळात मोठ्या प्रमाणामध्ये जर जमिनीमध्ये जर सॉइल बॉर्न डिसीज असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोपाची मरझर होते. महागडं आपण रोप घेऊन बरं रोप तर जातच, परंतु मागच्या वर्षासारखं रोप गेल्यानंतर शेतकरी पण रोप टाकतो आणि उशिरा कांदे होतात. आणि काय झालं यंदा हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. म्हणून रोपवाटिका अतिशय सुंदर करण्याकरता मी जे काही औषधं घेतली त्याची माहिती मागच्या वर्षी दिली. आता ह्या स्टेपला मारायचंय म्हणजे घोड्यावर असताना अशा पद्धतीने जो घोडा असतो एक बाजू खालीच असते जमिनीमध्ये, त्याच काळात 5व्या किंवा 6व्या दिवशी उगवल्यानंतर पूर्ण उगून आल्यानंतरही मारायचं नाही, ते ह्याच पिरियडमध्ये ते मारायचंय. आता तो डीजे फॉर्म्युला काय आपण ते बघूया. हा जो फॉर्म्युला मी जो बनवला तर याच्यामध्ये 3 कंपन्यांची वेगवेगळी औषधे आहेत. त्या कंपन्यांचा तसा आपल्याशी संबंध नसतो, परंतु मी जे काही शेतीमध्ये प्रयोग करतो, आता हे जर्मिनेटर जे येतं हे तुम्ही सर्वच जण वापरतात. बाविस्कर कंपनीचं जे येतं जर्मिनेटर हे ह्या करता बनवलं होतं त्यांनी की मूळ कुजव्या, मर रोग, त्याच्यानंतर बियाण्याची जर्मिनेशन. ते त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 5 वर्षापूर्वी पिळा रोग आलता आणि त्यानंतर रोपाची देखील मोठ्या प्रमाणात मर होते. याच काळामध्ये हे औषध मी त्या ठिकाणी हा डीजे फॉर्म्युला 4 वर्षापूर्वीच बनवला होता ऑलरेडी, पण आता युट्यूब चॅनल चालू केल्यामुळे आपण त्या ठिकाणी व्हिडिओ देखील देतो. आता हे जे हे ते तिन्ही औषध आहे हे एकत्र केले होते मी. तर बघा मित्रांनो, जर्मिनेटर हे बाविस्कर कंपनीचं जे येतं तर त्याच्यामध्ये असे काही हार्मोन्स आणि एन्झाईम्स असे त्याच्यामध्ये असतात की साधारणपणे तुमचं रोप घोड्यावर असतं, उगवत असतं, त्या काळामध्ये त्या रोपाला मुळी देखील फुटत असते. म्हणून जर्मिनेटर काय करतं की त्या काळात रोपाला जलद मुळी फोडतं, त्याच्यामुळे मुळी देखील जलद फोडतं आणि मूळ कुजव्या रोगावर देखील चांगल्या प्रकारे काम करतं आणि पाथींची संख्या देखील त्या ठिकाणी फुटवे काढण्याकरता ते त्याच्यातले एन्झाईम्स काम करतात. म्हणून जर्मिनेटर मी त्या ठिकाणी घेतलं. ते जर्मिनेटरचं प्रमाण 20 लिटरच्या शिकार पंपाला 100 मिली जर्मिनेटर त्या ठिकाणी मी घेतलं होतं. त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी आले. आता दुसरं जे औषध आहे, आपण त्या ठिकाणी ईशा ॲग्रोचं प्रोफाईल घेतलं होतं, परंतु प्रोफाईल जे आहे त्याच्यामध्ये potassium salt of phosphonic acid म्हणजे हा जो ॲलिएटचा जो गट आहे फॉस्फोनेट आपण त्याला म्हणतो, फॉस्फोनेट गटामध्ये ॲलिएट येतं, प्रोफायलर, त्यानंतर potassium salt of phosphonic acid, मग त्याच्यात काही लिक्विड बेस येतात तर काही त्याच्यामध्ये पावडर बेस येतात. तर आता मला असं समजलं, बऱ्याच लोकांनी सांगितलं की कंपनी ईशा ॲग्रो जी कंपनी होती तिने प्रोफाईल बंद केलंय किंवा मार्केटमध्ये जर अवेलेबल असेल स्टॉक तर तुम्ही ते वापरू शकता. किंवा आता मी त्या ठिकाणी लिक्विड फॉर्म मध्ये संचार 40 किंवा त्यात अजून ॲकोमिन मॅसिमिन जे येतं त्याचा यूज करून पाहिला, पण म्हणावे तसे रिझल्ट मला त्या ठिकाणी भेटले नाही. म्हणून पावडर फॉर्म जे ऍक्टिव्ह क्रॉप मार्केटमध्ये आलंय, सेम त्याचे रिझल्ट जे हाय प्रोफाईल सारखेच सेम रिझल्ट. मी त्याचा वापर हा कांद्यावर देखील केला, शिमलावर देखील त्याचा वापर केला आणि टोमॅटोवर देखील मागच्या पिरियडमध्ये तो केला होता, तर मला सुंदर रिझल्ट त्याचे आले होते. पोटॅशियम साल्ट ऑफ फॉस्फेनिक जे आहे सेम रिझल्ट त्याचे प्रोफाईल सारखेच आहे, म्हणून मी त्या ठिकाणी ऍक्टिव्ह क्रॉप जे येतं नवीन मार्केटमध्ये सेम पॅकिंग त्याची आणि रिझल्ट हे प्रोफाईल सारखेच आहे. जर प्रोफाईल सिलेक्ट असेल तर ते वापरा किंवा नवीन जे आलं ऍक्टिव्ह क्रॉप नावाने येतं ते वापरा. स्क्रीनवरती देखील त्याचा संपर्क क्रमांक असतो. काय होतं, मी एखादा व्हिडिओ तयार केला आणि एखादं प्रॉडक्ट सजेशन केलं तर लोक मलाच कॉल करतात, त्यामुळे ते दुसरा वाढवा काम त्या ठिकाणी तयार होतं मला की इतके कॉल शेतीच्या कामावर आपण घेऊ शकत नाही, म्हणून त्या संपर्क क्रमांकावर कॉल करून घ्यायची, कुठे भेटेल हे तुम्हाला समजेल. जर्मिनेटर तर सगळीकडेच भेटतं. तिसरं औषध जे आहे ते BASF कंपनीचं, म्हणजे जी काही BASF company Acrobat कॅब्रियोटॉप आपण वापरतो त्यांचं मेरिऑन मी ते 3 वर्षा 4 वर्षापूर्वी ते घेतलं होतं. याचे ट्रायल्स देखील माझ्याकडे त्या ठिकाणी फार पूर्वी जेव्हा लॉन्चिंग होती त्यावेळेस माझ्याकडे झाल्या होत्या. मेरिऑन जे आहे ते SDHI chemistry, त्याच्यामध्ये SDHI म्हणजे साधारणपणे त्याच्यामध्ये लुना, मेरिऑन, मिराविस डिओ अशी औषधं येतात. तर SDHI जी केमिस्ट्री आहे त्याच्यात फ्लुक्झा पॅरेक्झेड आणि पॅरेक्लोस्ट्रोबिन असे कंटेन असतात. तर 20 लिटरच्या शिकार पंपाला 10 मिली मेरिऑन त्या ठिकाणी घ्यायचंय, शिकार पंपात व्यवस्थित डिझॉल्व करायचंय. 100 मिली जर्मिनेटर, 50 ते 60 ग्रॅम ऍक्टिव्ह क्रॉप आणि मेरिऑन त्या ठिकाणी 10 मिली मेरिऑन असं अशा प्रकारे घ्यायचं. 100 मिली, 50 ग्रॅम आणि 10 मिली असं एकत्र करून 6व्या ते 7व्या दिवशी रोप साधारणपणे घोड्यावर असताना त्या ठिकाणी तो गच्च असा स्प्रे एकदम गच्च त्याच्या मुळात गेला पाहिजे, कारण जर्मिनेटर काम करेल. हे देखील potassium salt of phosphonic acid काय काम करते सगळ्यांनाच माहिती आहे. पहिल्यांदा अगदी न्यूट्रीफाईट आलं होतं, नंतर प्रोफाईट आलं, नंतर अशा प्रकारे कंपन्या देखील यायला लागल्या, नंतर लिक्विड फॉर्म मध्ये देखील आलं, परंतु पावडर फॉर्म मध्ये त्याच्यात काही न्यूट्रिशन त्यांनी लोड केलं असतं, जसं मॅग्नेशियम, झिंक वगैरे, त्यामुळे रोप काळोखी देखील त्या ठिकाणी येते. हा एक स्प्रे लक्षात घ्या. त्यानंतर याचं प्रमाण देखील स्क्रीनवर मी टाकून देतो, देखील पाहून घ्या. DJ फॉर्म्युला सर्वांनाच माहिती, लाखो शेतकऱ्यांनी वापरला, कर्नाटकमध्ये देखील हा फॉर्म्युला गेला. तुमचं रोप हे केल्यानंतर 100% अशा प्रकारे पहिल्यांदा बॅक्टेरिया, नंतर हे घोड्यात असताना गच्च स्प्रे द्यायचा. त्याच्यानंतर 11व्या ते 15व्या दिवशी पुन्हा एकदा फक्त प्लेन मेरिऑनचा स्प्रे त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यात ऍक्टिव्ह क्रॉप 60 ते 70 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये. नंतरच्या रोप महिना दीड महिन्याच्या झाल्यानंतर ऍक्टिव्ह क्रॉप पंपाला 100 ग्रॅम या प्रमाणात घ्या पोटॅशियम सल्फेट असल्यामुळे होतं काय, 100 ग्रॅमनं काय होतं की तुम्ही जेव्हा अशा पद्धतीने कॉन्सन्ट्रेशन द्याल की रोपाची कांडी कडक होते आणि मुळी जोमदार भरते आणि डावणी, भुरी, कूज आणि करपा ह्या 4 रोगांवर हे फॉस्फोनेट गटातलं औषध काम करतं. म्हणून ह्या 4 रोग जेव्हा कंट्रोल होतील, एक तर हे मूळ कुजीवर चालतं, हे डावणी, भुरी, कूज, करप्यावर चालतं. आणि मेरिऑनचे एवढे सुंदर रिझल्ट आहे की आपलातून एक वाफा तुम्ही सोडून द्या, कंट्रोल नाही देऊच नका, त्या वाफ्या तुमच्या लक्षात येईल की त्याची वाढ, त्याच्यात मर, ज्याच्यात स्प्रे दिलेला नाही त्याची मर देखील झालेली आहे, काळोखी देखील नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी आणि ते लाखो शेतकऱ्यांनी वापरले. मागच्या वर्षाचा व्हिडिओ तुम्ही पहा, 64,000 लोकांनी पाहिला आणि खूप लोकांनी त्या ठिकाणी आपला डीजे फॉर्म्युला वापरला आणि त्या ठिकाणी आपले रोप सुरक्षित केले. का सांगतोय बाबांनो की मागच्या वर्षी जे कांदे आज वावरातच सडून गेले याचं कारणच एक होतं की उळे खराब झाले, लोकांनी ते वापरले नाही, हा एक विषय असतो. शेवटी मोठा पाऊस आला त्या ठिकाणी त्याला तर पर्याय नसतो, परंतु आपलं जेवढं कार्य काम आहे ते आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. जर खूपच पाऊस चालला तर 15 मिली मेरिऑन घेतलं तरी त्या ठिकाणी अडचण नाही, गच्च स्प्रे द्यायचा त्याचा. आणि आधी जर जमिनीत खूपच सॉइल बॉर्न डिसीज आहे, 100% आहेच, त्यामुळं मी ज्या पद्धतीने बॅक्टेरियांचं कल्चर सांगितलं ते स्प्रे वावरात करून घ्या, त्याचा नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा भेटेल. तो तुम्ही फॉर्म्युला जमिनीतून ड्रिपतून देण्याकरता टोमॅटो शिमला करता देखील वापरू शकता, इतर पिकांना देखील तो मी जो व्हिडिओ टाकला त्या बॅक्टेरियांचा अशा पद्धतीने वापरा. भले तुम्ही त्याच कंपनीच्या वापरा असं नाही, तुम्ही कुठल्याही वापरा. मार्केटमध्ये बऱ्याच तुम्ही ज्या ट्रायल्स घेतलेल्या असतील, मायक्रोबॅक्स असतील, IPLच्या असतील किंवा झायडेक्स वगैरे त्यांच्या असतील किंवा अजून कोणत्या कंपनीच्या तुम्ही सह्याद्रीच्या वापरत असतील किंवा इतर वापरत असतील, मी ज्या वापरतो त्या स्क्रीनवर टाकले त्या देखील तुम्ही आता त्या ठिकाणी पाहून घ्या. अशा पद्धतीनं तर ट्रायको, सुडो आणि बॅसिलस या मी स्क्रीनवर देखील टाकलंय. या पद्धतीनं त्या घेऊन डेक्स्ट्रोज बेस फक्त फोडायचे, कट करायच्या आणि शुगर सारखं असतं, साखरीसारखं, त्याच्यामध्ये त्या लायफोलाइज असतात, त्या भिजत टाकायच्या रात्रभर किंवा 2 तास भिजत टाकल्या तरी तुमचं काम होतं, रात्रभरही टाकण्याची गरज नाही. तर एक अशा पद्धतीनं साधारणपणे डावणी, भुरी आणि कुजवर ह्या निओ केअर बायोसायन्स कंपनीच्या या मी वापरतो. परफेक्ट सेल काउंट त्याच्यामध्ये आहे. त्याच्यात तुम्ही SK बायोविकच्या वापरू शकता, मायक्रोबॅक्सच्या वापरू शकता, अजून बऱ्याच कंपन्या आहेत, पण मी ह्या साधारण कंपनीच्या वापरतो. खाली त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर देखील दिला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्याच्यावरती. आणि अशा पद्धतीनं तो डीजे फॉर्म्युला जो आहे तुम्ही त्या ठिकाणी वापरा आणि आपलं उळं त्या ठिकाणी सुरक्षित करा, आपलं कांद्याचं रोप त्या ठिकाणी सुरक्षित राहू द्या. त्याच्यामुळे जी हल झाली यंदा कांद्या पिकाची ते ठिकाणी होणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. धन्यवाद.